प्रत्येक वर्षी तेवीस एप्रिल रोजी जागतिक पुस्तक दिन साजरा केला जातो युनेस्को अर्थात संयुक्त राष्ट्राच्या शैक्षणिक वैज्ञानिक आणि सांस्कृतिक संघटनेच्या वतीने वाचक प्रकाशन आणि कॉपीराईट या तिन्ही गोष्टींना प्रोत्साहित करण्याच्या उद्देशाने हा दिवस साजरा केला जातो जगभराप्रमाणे भारतातसुद्धा जागतिक पुस्तक दिन हा मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो अनेक ठिकाणी पुस्तक प्रदर्शन पुस्तक पुस्तकवेळी व्याख्यान परिसंवाद आधीच अजून मोठ्या प्रमाणात केलं जातं वाचन संस्कृती रुजवून ती जोपासणं वाचनाची व्याप्ती वाढवणं वाचक संख्या वाढवणं वाचनाचा आनंद निर्माण करणं साहित्यांच्या सर्व प्रकारच्या वहापोह होणं आणि पुस्तक लेखक प्रकाशक यांचा त्या निमित्ताने सन्मान होणं अशा अनेक उद्देशाने हा दिवस साजरा केला जातो म्हणूनच जागतिक पुस्तक दिनांचं औचित्य साधून नवभारत शिक्षण मंडळ संचलित यशवंतराव चव्हाण सार्वजनिक ग्रंथालयाच्या वतीने शांतिनिकेतन वाचन कट्टा हा अभिनव उपक्रम जाहीर केला असं आवाहन यशवंतराव चव्हाण सार्वजनिक ग्रंथालय शांतिनिकेतन सांगलीच्या वतीने करण्यात आला यावेळी समन्वयक साई कलाम कोरबू यशवंतराव चव्हाण सार्वजनिक हर्षाबागल मोहिते लिपिक कोमल जाधव दत्तात्रय वारे आदी उपस्थित होते नमस्कार मी हर्षा बागल नवभारत शिक्षण मंडळ संचलित यशवंतराव चव्हाण सार्वजनिक ग्रंथालयाच्या वतीने कार्यवाह या नात्याने मी आपल्याशी बोलते उद्या तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस हा तेवीस एप्रिल हा जागतिक पुस्तक दिन म्हणून साजरा केला जातो जागतिक पुस्तक दिन जागतिक कॉपीराईट दिन आणि त्याचप्रमाणे वाचन कॉपीराईट आणि प्रकाशन या तिन्ही गोष्टींना प्रोत्साहित करण्यासाठी जगभरामध्ये हा दिवस साजरा केला जातो भारतातसुद्धा वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळे उपक्रम वाचन संस्कृतीला प्रोत्साहित करण्यासाठी या दिवशी साजरे होत असतात आपणही आपल्या यशवंतराव चव्हाण सार्वजनिक ग्रंथालयाच्या वतीने एक अभिनव उपक्रम या निमित्ताने घेऊन आलो आहे तो म्हणजे शांतिनिकेतन वाचनकट्टा आणि दर महिन्याच्या दुसऱ्या आणि चौथ्या शनिवारी हा उपक्रम या आपल्या शांतिनिकेतन परिसरात राबवला जाणार आहे वाचन चळवळ वृद्धिंगत व्हावी वाचक संख्या वाढावी वाचनाची व्याप्ती वाढावी आणि आपल्या या ज्या ग्रंथालयामध्ये सुमारे पंचवीस हजार इतकी जी मुबलक ग्रंथसंपदा आहे ती अधिकाधिक वाचकांपर्यंत पोहोचावी या उद्देशाने आपण हा वाचनकट्टा सुरू करतो आहोत तर याचा सगळ्यांनी लाभ घ्यावा अशी मी विनंती करते